मंत्री महोदय बोलतायत आपण.
सभापती महोदय, सन्माननीय माधुरीताईंनी प्रामाणिकपणाने या ठिकाणी उत्तर दिलंय आणि प्रामाणिकपणाने उत्तर देत असताना हे देखील सांगितलंय की अनधिकृत बांधकाम होत असताना एकाही अधिकाऱ्यावर आजपर्यंत कारवाई झाली नाही, एवढं त्यांनी पारदर्शकपणाने उत्तर दिलेलं आहे.
मंत्री महोदय बोलतात.
सुनील शिंदे साहेबांनी सांगितले की याची चौकशी केली जाईल का, तर नक्की याची चौकशी केली जाईल. माजी न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली जाईल. टाइम बाउंड टाइम देऊन याची चौकशी केली जाईल आणि याच्यामध्ये जे कोण अधिकारी असतील त्यांच्यावर नक्की कारवाई केली जाईल.
प्रवीण दरेकर.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य प्रवीण दरेकर साहेबांनी मगाशी देखील हाच मुद्दा मांडला होता की अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये, आणि मगाशी मी सांगितलं की राज्यमंत्र्यांनी उत्तर देताना अधिकाऱ्यांवर काही वर्षामध्ये कारवाई झाली नाही हे स्पष्टपणाने इथं सांगितलंय. माजी न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याचे निर्देश आजच दिले जातील आणि सन्माननीय प्रवीण दरेकर साहेबांनी जी अतिशय महत्वाची सूचना केली की रिव्ह्यू घेण्यासाठी एखादी कमिटी असणं आवश्यक आहे, हे सरकारचं देखील मत आहे आणि त्याचे देखील निर्देश आयुक्तांना तातडीने दिले जातील. सभापती महोदय, सन्माननीय <clears throat> भाई हे आमच्या अगोदरपासून सभागृहामध्ये आहे. विधान परिषदेमध्ये काय किंवा विधानसभेमध्ये काय, एखाद्याचं निलंबन करणं, एखाद्याला बडतर्फ करणं, त्याच्यानंतर त्याचे परिणाम मॅटमध्ये काय होतात हे आपण सगळ्यांनी बघितलेले आहेत. म्हणून मी असं म्हटलं की माजी न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून तातडीने याची चौकशी केली जाईल. अहवालामध्ये ज्या अधिकाऱ्यांची नावं येतील त्यांना तात्काळ निलंबनाची कारवाई केली जाईल.